नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे लातूर येथील आजचे सर्व पिकांचे बाजारभाव, म्हणजे दिनांक 16 जानेवारी 2025. शेतमाल गहू आवक 10 क्विंटल कमीत कमी 1800 सरसंद्र 2100 जास्तीत जास्त 2200 रुपये क्विंटल जाते 2189. शेतमाल हरभरा जाते लाल आवक 325 क्विंटल कमीत कमी 5300 सरसंद्र 6000 रुपये जास्तीत जास्त दर 6160 रुपये क्विंटल. शेतमाल मूग जाते हिरवा आवक 151 क्विंटल कमीत कमी 6800 सरसंद्र 6900 जास्तीत जास्त दर 7000 रुपये क्विंटल. शेतमाल तूर आवक 10,142 क्विंटल जाते लाल कमीत कमी 6750 सरसंद्र 7075 जास्तीत जास्त दर 7232 रुपये क्विंटल. शेतमाल उडीद आवक 454 क्विंटल कमीत कमी 4800 सरसंद्र 6000 रुपये जास्तीत जास्त 6550 रुपये क्विंटल. शेतमाल करडई जाते सफेद आवक 10 क्विंटल कमीत कमी 4200 सरसंद्र 5250 जास्तीत जास्त 5460 रुपये क्विंटल. शेतमाल सोयाबीन आवक 23,580 क्विंटल जाते पिवळा कमीत कमी 3896 सरसंद्र 4075 जास्तीत जास्त 4250 रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. रोज लातूर जिल्ह्यातील सर्व पिकांचे बाजारभावाचे व्हिडिओ बघण्यासाठी.